Hi guys, YouTube family. यूट्यूबचं एक असं झालेलं आहे की कारण मी काल बाजारात गेले होते, तर त्या बाजारात भाजी मंडईमध्ये एक ठिकाणी इतकी गर्दी पडली, इतकी गर्दी पडली, दुकानं सगळं इकडचे इकडचे सोडून एकालाच ढिगारा गर्दी आणि बाकीच्याला एक दोन एक दोन गिऱ्हाईक. मी बघत थांबले, का बरं इथं तर भाजीपाला चांगला आहे, ताजा ताजा भाजीपाला आहे आणि इथं एवढी गर्दी, तिथं बी तेच आहे, इथं बी तेच आहे, पण एका जागी गर्दी का? तसंच कमी जिथं कमी माणसाची गर्दी असेल ना, तिथं जिथं माणसं नसतील ना तिथं त्याला काय वाटते काय माहीत नाही, तिथं जातच नाहीत लोकं. आणि जिथं जास्त जरा गर्दी असते त्यांना वाटते तिथं स्वस्त भेटते किंवा चांगले क्वालिटीचं भा भाजीपाला भेटतो. दुकानात सुद्धा बघा जाऊन तुम्ही, दुकानात एकाच फेमस झालेलं दुकान असते, त्यात माल खराब का असणार पण त्याच्या दुकानाला नेमकं जाणार तो माणूस, लांबून येईन पण त्याच दुकानाला जाणार. पण आजूबाजूच्या दुकानाला जे क पडल्यात ना त्यांच्या दुकानाला नाही जाणार. का तर त्यांना वाटतं की ते हलके क्वालिटीचं किंवा कमी ह्याच्यात जास्त रेट असेल, असं एक माणसाचा भास असते. तसंच यूट्यूबचं पण आहे, जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांच्याकडं बरोबर लोक वळणार, बघणार, त्यांचं सर्च करून बघणार यूट्यूबचं चॅनल, वक्ता असू चांगला असू कसा असू द्या, पण त्यांना आवर्जून जाऊन बघतात. तसंच एक ही जे खालच्या लेवलचे यूट्यूबर आहेत त्यांना कोणी विचारत नाही, ते व्हिडिओ चांगले असो का वाईट असो का काही असो, त्यांना कोणी भाव देणार नाही, ही माझी गॅरंटी. जे यूट्यूबर मोठे आहेत ते मोठेच, त्यांच्याकडंच गर्दी पडणार, त्यांच्याकडंच जाणार. तसंच एक सामान्य वस्तू बी जी कोणची आणायला गेली त्यांनाच किंमत भाव असं वाटते की त्यांना चांगली क्वालिटी आहे, जरी नसली क्वालिटी चांगली तरी पण चांगलीच क्वालिटी, मग त्याच दुकानाकडे जाणार. तसं यूट्यूबरचं बी आहे, जे मोठे यूट्यूबर आहेत ना त्यांच्याकडेच पडणार, गरिबाची डाळ शिजणार नाही. हे मी आता मला कळून चुकले, यूट्यूबनं मला हे शिकवून दिले की गरिबाची डाळ शिजत नाही बाई, तू ह्याच्या नादाला लागू नको, उगा घर परपंचा सोडून फालतू रिकामटेकडेपणा करू नको, डोक्यात येडेपणा घेऊ नको. जे ज्यांना कमी बुद्धी आहे, तुम्हाला सांगते, ज्यांना कमी बुद्धी आहे त्यात एक माझी नाव सामील करा, कारण की मला पण बुद्धी कमी आहे, कारण की मी नको त्या गोष्टीच्या मागं लागते. खरंच सांगायचं.